परिवर्तन लोकचळवळीच्या वतीने ‘आनंद पर्व’ गौरवग्रंथ प्रकाशन उत्सव उत्साहात. परिवर्तन एक लोकचळवळीच्या माध्यमातून ‘आनंद पर्व’ गौरवग्रंथ प्रकाशन सोहळा संपन्न. डॉ. भदंत आनंद महाथेरो यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून परिवर्तन एक लोकचळवळीच्या माध्यमातून महामहिंद बुद्ध विहार, उल्हासनगर 4 या ठिकाणी डॉ. भदंत आनंद महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत ‘आनंद पर्व’ या गौरवग्रंथाचे प्रकाशन संपन्न झाले. मंत्रालयाचे माजी सहसचिव I. M. More यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक साहित्यिक शुक्राचार्य गायकवाड, साहित्यिक डी. एल. कांबळे, प्रा. नारायण सोनकांबळे, माजी जिल्हा क्रीडा अधिकारी प्रदीप ढोके, साहित्यिक शिवा इंगोले, चळवळीचे अध्यक्ष मालती गवई, आर. सी. रायबोले, प्रख्यात बालरोग तज्ज्ञ डॉ. चंद्रकांत साळवे, माजी नगरसेविका अंजली साळवे, लेखक माजी नगरसेवक शांताराम निकम, भीमराव घनसावंत, कवी गायक देविदास इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार तथा निवेदक प्रफुल्ल केदारे व दीपक सोनाने यांनी केले. यावेळी चळवळीचे पदाधिकारी आबासाहेब साठे, रमेश शिंदे, ॲडव्होकेट अर्चना सुर्वे, आनंद साबळे आदी मान्यवर उपस्थित होते.